परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यात गेल्या 8 दिवसाचा अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतकऱ्यांनी मेहनतीने कापलेली ज्वारी शेतातच सुकण्यासाठी ठेवली होती, पण पाऊस आला आणि सगळं काही उद्ध्वस्त झालं. पावसामुळे ज्वारी जमिनीवर गेली, कोंब फुटायला लागले. आता धान्य वापरता येणार नाही ना कडबा जनावराला देता येणार आहे. हा कडबा आमच्या जनावराचं अन्न होतं, तेही सडून गेले. आता काय करायचं? शेतकऱ्यांचा एकच प्रश्न. सगळं काही गेलं, आता पुढं काय करायचं हेच समजत नाही. सोनपेठच्या शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. शासनाने तातडीने पावले उचलावीत.
पावसाने ज्वारीची अवस्था पाहू शकता कशी झालेली आहे. कडबा खाण्याच्या काबिल सध्या राहिला नाही. आणि मिरगाचं तोंड आहे. मिरगाच्या पेरणीसाठी रान दुरुस्त होणं, कारण पाहू शकताय की तुम्ही ज्वारीचे नवीन फांद्या पण निघालेल्या आहेत बघा आगारे. ही ज्वारी आहे, तिथे ती ढीग आहे ज्वारीचा, सर्व भिजलेला आहे पावसाने.